नांदगाव खंडेश्वर येथील नगरपंचायतीमध्ये सन 2018 पासून स्वच्छ भारत मिशन नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर अंतर्गत काम करीत असलेले सफाई कामगारांना अचानकपणे पूर्वसूचना न देता मुख्याधिकारी यांच्या सांगण्यावरून कृष्णा ट्रेडर्स अँड कन्स्ट्रक्शनचे कॉन्ट्रॅक्टर यांनी 1 ऑक्टोबरला सर्व 21 कामगारांना कामावरून काढले. दिवसरात्र साखळी उपोषण चालू असताना घराघरातून घनकचरा गोळा करणारे कामगार प्रल्हाद डकरे यांची उपोषण मंडपात मंगळवारी रात्री 7 वाजता अचानक तब्येत बिघडल्याने ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथे प्रथमोपचार घेण्यासाठी गेले असता उपस्थित डॉक्टरांनी सांगितले की त्यांना अमरावती जिल्हा रुग्णालयात भरती करावे लागेल. त्यांचा रक्तदाब जास्त कमी होत आहे. त्यांना ऑक्सिजन लावण्यात आले होते. कामाच्या चिंतेने सफाई कामगार यांची तब्येत बिघडली आहे. सफाई कामगारांमध्ये नगरपंचायत प्रशासनाच्या विरोधात असंतोष निर्माण होत आहे. सर्व कामगारांना तातडीने कामावर रुजू करावे असा सूर नांदगाव शहरवासियांकडून निघत आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.